नमस्कार. माऊली गृहोद्योगाच्या माध्यमातून आपण जे महिलांसाठी गृहोद्योग देत आहोत, तर आज आपले घरी बसून ज्या महिलांसाठी आपण गृहोद्योग देतोय, तर आज आपल्याकडे महाराष्ट्र, तेलंगणा, गुजरात, कर्नाटक आणि इतर ठिकाणी असं आपल्या प्रत्येक ठिकाणी आपला गृहोद्योग गेला आहे महिलांसाठी. तर त्यासाठी आपण जे यूट्यूब चॅनल सुरू केलं होतं, तर त्याच्यावर आपण वेळोवेळी तुम्हाला जे अपडेट देतो आहेत महिलांचे, की ज्या महिला जॉईन झालेल्या आहेत त्या महिला काम कसं करतायत वगैरे, ते सगळं मी त्या यूट्यूबवर दाखवते आणि पुन्हा इतर मशीनची माहिती वगैरे ते पण हे करते. तर त्याच्यासाठी आपल्याला भरपूर कॉल येत असतात, आपल्याला यूट्यूबवरून छान रिस्पॉन्स भेटतोय. मी तुमच्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद करते की तुम्ही मला खूप छान रिस्पॉन्स देत आहेत आपल्या गृहोद्योगासाठी वगैरे. तर त्याच्यात तुमचे म्हणजे मला खूप जणांचे कॉल येत असतात, पण ते कॉल तुमचे कधी कधी उचलले जात नाही, कारण खूप सारे कॉल असतात, दिवसभरात हजारो कॉल असतात जवळजवळ, त्यामुळं प्रत्येकाचे कॉल उचलणे शक्य होत नाही. तर त्यासाठी तुम्ही जर मला मॅसेज वगैरे टाकून ठेवले तर नक्कीच मी ते मॅसेज बघून तुम्हाला आपलं हे जे माऊली गृहोद्योगची यूट्यूब लिंक आहे तर ती मी तुम्हाला त्यावर तुम्हाला पाठवून देणार आहे, की जेणेकरून तुम्ही जर त्या लिंकला जॉईन झालात तर त्याच्यात तुम्हाला मी रोज रोज सकाळी तुम्हाला आपले जे गृहोद्योग आहे माऊली गृहोद्योग, तर त्याची मशीनची अपडेट वगैरे त्या लिंकमध्ये देत असते, व्हॉट्सअप लिंकमध्ये. तर बऱ्याच जणांच्या कमेंट येत असतात आपल्याला यूट्यूबवर की ताई तुम्ही कॉल उचलत नाही, ताई तुम्ही घेत नाहीत. तर मी खूप प्रयत्न करते प्रत्येकाचा कॉल उचलण्याचा, पण एवढे सारे फोन असल्यामुळं प्रत्येकाचे कॉल उचलणं शक्य होत नाही. तर तरी ज्यांचे कॉल उचलले नाही तर त्यांनी मला मॅसेज टाकून द्या, मॅसेजला मी नक्कीच तुम्हाला रिप्लाय देईल. आणि मॅसेजही खूप सारे असतात, त्यामुळे हळूहळू म्हणजे प्रत्येकाला रिप्लाय मिळणार हे 100% फक्त थोडं हळूहळू मिळेल. आता या गृहोद्योगाबद्दल मी तुम्हाला माहिती सांगते की जे आपलं हे माऊली गृहोद्योग आहे ना, तर त्याच्यामध्ये आपल्याकडं समईवाती, फुलवातीच्या मशीन आहेत आणि त्याच्यामध्ये त्या मशीन जर तुम्ही आपल्याकडून घेतल्यात तर त्याच्यात तुम्हाला रॉ मटेरियल दिल्या पण जाणार आहेत आणि तुमच्याकडून ते तयार करून माल घेतल्या पण जाणार आहेत. तर आपल्याकडे आणि त्याचबरोबर ज्या महिलांना करण्याची तर खूप इच्छा आहे पण त्या म्हणजे मशीन वगैरे घेऊ शकत नाही, तर अशा महिलांसाठी पण आपण एक गृहोद्योग आणलेला आहे की जो हाताने वाती करण्याचा, अगदी कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये हाताने वाती करण्याचा गृहोद्योग आपण महिलांसाठी घेऊन आलेलो आहोत. तर त्यासंबंधी मी तुम्हाला आज त्याची माहिती त्या सांगते थोडक्यात की एक 2500 रुपये भरून तुम्ही जर तो गृहोद्योग मला जॉईन केलात तर त्याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक वेळी हा गृहोद्योग तुम्हाला 3 महिन्यासाठी असणार आहे. त्याच्यात तुम्हाला प्रत्येक वेळी 1 किलोचा कॉटन दिला जाणार आहे आणि त्या कॉटनच्या तुम्ही जेव्हा वाती तयार करून मला पाठवणार, आणि आता हा जो पाठवण्याचा वगैरे खूप खूप सारे मनाचे प्रश्न असतात की मॅडम कसं पाठवायचा, आमच्यापर्यंत तुम्ही कसं पाठवणार, तर हे जे आपण माल वगैरे पाठवतो तर ते आपण तुम्हाला पोस्टाने पाठवलं जातं. पोस्टाने देवाणघेवाण इकडनं पाठवताना मी पाठवणार आहे तुम्हाला, म्हणजे इकडचा खर्च मी करणार आहे आणि तिकडनं पाठवताना जेव्हा तुम्ही तयार माल करतात ना तेव्हा तो खर्च तुम्हाला करावा लागतो. तर त्याच्यामध्ये तुम्हाला 3 महिन्यासाठी काम मिळणार आहे आणि त्याच्यात तुम्ही प्रत्येक वेळी मी तुम्हाला 1 किलो कॉटन पाठवलं तर त्याची तुम्हाला डेमो वगैरे सगळे दिले जाणार आहे. तर त्या वाती तुम्ही मला करून पाठवले पोस्टाने तर त्याचे तुम्हाला 300 रुपये दिले जाणार आहेत एका किलोचे. मग त्यात पुन्हा तुम्हाला आणि ते पैसे तुमच्या फोनवर लगेच तुमचं पेमेंट झालं की पुन्हा तुम्हाला दुसरं रॉ मटेरियल पाठवलं जाईल. तर अशा पद्धतीत हा गृहोद्योग आहे. आणि त्याचसोबत तुम्हाला एक म्हणजे ऑफलाईन आणि ऑनलाईन असे हे दोन गृहोद्योग आहे. तर ऑफलाईन कामासोबत ऑनलाईन कामही तुम्हाला फ्री भेटणार आहे त्याच्यामध्ये. तर ऑनलाईन जर म्हणजे आज जसं तुम्ही माझ्या ॲड बघून माझ्यापर्यंत पोहोचतात ना, तसेच तुम्ही त्या तुमच्या व्हॉट्सअपला, फेसबुकला वगैरे ॲड करायचे आहेत आपल्या गृहोद्योगाच्या, आणि तुमच्या थ्रू जर महिला जॉईन झाल्या तर त्याचेही तुम्हाला पर हेड 200 रुपये मिळणार आहेत. तर ह्या अशा पद्धतीत अगदी कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये असं छान असा गृहोद्योग तुमच्यासाठी आपण हे माऊली गृहउद्योग घेऊन आला आहेत. तर ज्यांना ज्यांना खरंच हा गृहउद्योग करायचा आहे तर त्यांनी खरंच मला फोन करा आणि जर खरंच फोन नाही उचलला गेला तर मला मॅसेज करा, मी मॅसेजला नक्कीच तुम्हाला रिप्लाय देणार आहे 100%. हे काम आपल्याला प्रत्येक महिलेसाठी आपण घेऊन येणार आहोत आणि प्रत्येक महिलेला हे काम द्यायचं आहे आपल्याला. फक्त एक थोडंसं मला थोडं समजून घ्या की एखादं जास्त कॉल असल्यामुळे ते उचललं जात नाही, पण मी नक्कीच तुमचे कॉल उचलण्याचा प्रयत्न करेल आणि तुमच्या मॅसेजलाही रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. तर हा जो गृहउद्योग आहे तर महिलांनी महिलांच्या विकासासाठी दिलेली साथ हाच माऊली गृहउद्योगाचा ध्यास आहे. तर त्यासाठी प्रत्येक महिलांनी याच्यासाठी आम्हाला सपोर्ट करावा, आम्ही तुम्हाला सपोर्ट करू आणि नक्कीच आपण हा सर्व महिलांपर्यंत हा गृहउद्योग नेऊन पोहोचू. धन्यवाद.